दादा, सर्वप्रथम तुमचा नाव आणि पूर्ण पत्ता सांगा.
नमस्कार दादा. रवींद्र चुनीलाल कोळी, तोंदे गावात.
हे शिरपूर तालुक्यामधलं गाव आहे का?
हो.
बरं, आता हा तुमचा जो हा आधुनिक जीवामृतचा सेटअप आहे, याला किती वर्ष झाले?
हो. याला 7 वर्ष झालं दादा मला.
मग 7 वर्षामध्ये आता सुरुवात जेव्हा तुम्ही याला इन्स्टॉल केला त्यावेळेस याला खर्च किती आला आणि कंपनीचे नाव काय, कुठून आणलं?
हो. खर्च आला मला या झोला संमत आणून कमीत कमी मला 70,000 रुपये वट्टा नांदडे उंदडे घेऊन पुरं टोटल मला इथलं खर्च आलं आहे याचे.
म्हणजे पूर्ण टाकी आणि हा सेटअप सिमेंटचे ओट्या करेपर्यंत जवळपास 70,000 रुपये खर्च आलेला आहे.
हो, 70,000 रुपये.
हे जे तुम्ही वरती टाकी दिसते छोटीशी, तिच्यामध्ये बनवायची पद्धत कशी, त्यात काय काय टाकलं जातं आणि किती दिवसांनी ते सोडलं जातं मध्ये?
हो. हाई इथे दिवसांनी सोडतो मी याला, कारण शेण, गूळ, गायमूत्र बडं देऊ शकतो मी याला, याच्यामध्ये सोडतो.
हां, बरं.
मग जसं माझे पीक वाढून चालतो तसं मी याला 2 टाकी 3 टाकी तसं वापिस मी याला तेच पद्धतीने भरतो.
याच्यामध्ये तुम्ही जेव्हा शेण आणि गूळ वगैरे मिक्स करता बाकीचं, मग ते किती दिवस त्यात ठेवलं जातं?
हो. ते तसं काही नाही, आपल्यावरच आहे. आता आपल्याला जे समजून घ्या, आता आपल्याला शेतीचे थोडं झाड कमजोर दिसायला लागलं तर याचा वापर करतो मी.
हां, नाही मग त्याच्यात बनतं किती दिवसात बा असं म्हणतोय मी. समजा त्यात तुम्ही टाकला ना,
बनतात त्याच्यात नाही बनतात, याच्यात बनतात.
त्यात फक्त मिक्स करून हेच सोडलं जातं का?
हो, त्याच्यामध्ये मिक्स केलं, याच्या जर सोडलं हा हो बनवतो.
बरं, मग याच्यात किती दिवस लागतं बनायला?
याच्या दिवस कमीत कमी 25 दिवस
आणि त्याच्यानंतर मग आपण ते पूर्ण वापर करू शकतो.
सोडू शकतात आपण.
आणि डेली किती टाकायला पाहिजे का सोयीनुसारच आहे?
सोनीशाने हे जे तुम्ही समजिल्या तुमची जे 2 टाक्या सोडल्यात, हाय केलं, शेण टाकून द्या तुम्ही, गायमूत्र टाका, त्याच्यानंतर एक जीवा झोला भरला माझ्या ते मी 20-25 दिवस वापर करतो त्याच्या.
हां, बरं. बरं, आता याच्यामध्ये काही अडचणी जाणवल्या का तुम्हाला? जेव्हापासून हा सेटअप बसवला आहे तर काही ना काही अडचणी जाणवल्या का याच्यामध्ये?
नाही, काही अडचण नाही.
आता बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की या झोल्याला हा जो फुगा दिसतोय आपल्याला, याला काही उंदीर घुशींपासून काही नुकसान आहे का याला?
हो, काही नाही, उंदीर नाही, कोणी नाही, घुशींपासून काही नुकसान नाही त्याच्याजवळ, काहीच नाही.
काही अडचण नाही. फक्त जर कोणी समाजकंटक असतील व नुकसान करणारे तर त्याच्यापासून तेवढा रिस्क आहे,
बस, हां, ज्याला दुःख लागलं तोच आहे फक्त बस, मग दुसरं उंद बस कोण नाही.
तिथं नुकसानची शक्यता आहे फक्त. मग आता हा जो आपल्याला वॉल दिसतोय हा कशासाठी आहे?
हो, अहो इयरिंगासाठी त्याच्या.
तो गॅस असतो मधला बाहेर काढला जातो, त्याचा आपण गोबर गॅससाठी आपला घरी गॅससाठी वापर करता येईल का समजा इथं शेतात असेल काही?
हो हो, आणि जे मग करू शकतात ना आपण.
मग हा वेस्ट जातो का फक्त आता गॅस मग?
हां, आता यष्ट काढला आहे त्याला. मला म्हणजे 7 वर्षापासून मी आणलेलं आहे सर, पण आजपर्यंत मी मटेरियल काय आणलेलं नाही. याच्यावर तर जिथल्या लोकांना मटेरियल पिकवतात लोकं टाकतात एक एक दीड दीड दोन दोन तीन तीन लाखाचं, मी एकाना खर्च करतो नाही इथं.
हां, बर बर.
हो
आता हा शिवशक्ती कंपनीचा सेटअप आहे का?
हो.
आणि सर्व तेच इथे इन्स्टॉल करून जाता का?
बस हाही स्टार्ट करतो मी.
मग खालचा जे सिमेंटचा ओटा बनवला आहे तो फक्त आपल्याला रेडी करून द्यावा लागतो का?
हो. हो, हो, आपल्याला रेडी करायचे.
हां
याची हे उंची 30 बाय आई 31 याची लांबी आणि 5 बाय 6 आहे.
हां, बरं बरं. आता याची कॅपॅसिटी किती आहे? या फुग्याची कॅपॅसिटी किती आहे? अंदाज सांगितला असेल ना की एवढा निघू शकतो.
<coughs> या फुग्याची कॅपॅसिटी गणज आहे 1000 3000 लिटरची.
बरं. आणि एका वेळेस आपल्याला इथून किती हे निघतं मग jivamrut त्या वॉलमध्ये?
वालमध्ये आपल्याला आता धरल्या तुम्हाला आता आपल्याला सोडायचे 2 आंधळं 3 आंधळं म्हणजे 100 लिटर 500 लिटर तिकडे काढलं का तिकडे इथून मी तिकडे इथलं टाकायचं.
हां हां, बर बर,
याच्यावर जर फुल होला मग फुटून बी जातो मग.
बरोबर.
हो,
त्याला खाली करणं आवश्यक आहे वेळोवेळी.
आवश्यकच आहे त्याला.
बरोबर.
आणि समजेले आता आपलं शेत उगलं, आता आपली जे सोडबो आता नवीन पिढी नांदडं भरायचे कामच नाही त्याच्यावर.
हां,
जे पीक लावलं तोच भरणा पडत असेल.
बर. मग तुम्ही आता 7 वर्षामध्ये फक्त jivamrutने शेती करताय का?
हो, काहीच नाही, काहीच नाही, फक्त सेंद्रिय खत, शेण, गाय उत्र, शेण, बस, याच्यावर काहीच नाही,
बाकी दुसरं काही सोडायची गरज नाही? पपू जेव्हा लागवड केली तेव्हा बेसल डोस वगैरे काहीच नाही, फक्त हेच कल्चर सोडणं चालू आहे तुमचं ठिबकद्वारे.
काहीच नाही. हो, हेच चालू आहे माझं बस.
आणि मग आता मग रासायनिकमध्ये याच्यामध्ये किती फरक जाणवतो उत्पन्नाच्या बाबतीत?
उपतानाच्या बाबतीत मला भरपूर होऊन जातो.
म्हणजे रासायनिक करायची गरज नाही का तुम्हाला?
नाही, काहीच नाही,
जेवढा आपल्याला पैसा पाहिजे शेतीतनं तेवढा या सेंद्रियमधून मिळून जातो.
तेवढा देऊन देतो. हो, पण लोक जे खर्च लावतात दादा 2 लाख 3 लाख ते लावायचे काम नाही मला.
बरं. बरं, आता या सेटअपला किती वर्षाची वॉरंटी दिली कंपनीने की एवढा वर्ष जर
आई याला 20 वर्षाची गॅरंटी.
म्हणजे हा फाटला,
हो, फाटला म्हणजे उन्हात फाटू म्हणजे जसा
हा म्हणजे नैसर्गिक पद्धतीने फाटला तर कंपनी आपल्याला देईल, जर माणसाने चुकून काही झालं तर मग त्याची जबाबदारी कंपनीने.
देतो. हो, कंपनीने जबाबदारी, आपण जबाबदारी याची.
बरं बरं. म्हणजे 20 वर्ष म्हणजे भरपूर वॉरंटी त्याची. मग
हो, 20 वर्ष लागून याला देखायचे काम नाही.
याच्यावर कुठली कुठली पिकं घेतली येते शेतामध्ये?
याच्यावर म्हणे टरबूज घेतलं, केळी घेतली, डबल की आई पप्पू बी घेतली.
इथं केळीचा तुम्हाला कसा अनुभव आला? केळी म्हणजे केळीचे वाद्या वाढण्यासाठी बाजारात वेगवेगळ्या भरपूर कंपन्यांचे वॉटर सोल्युबल आहेत वेगवेगळ्या कंपन्यांचे, तर तुम्ही काही सोडलं का तसं काही केळीला?
केळीचे अनुभव नाही, तसं काही नाही दादा, फक्त jivamrut सोलतो मी, दुसरं काही नाही.
पण काहीच नाही. मग तरी पण तुम्हाला केळी भाव मिळाला, काही अडचण झाली नाही का?
भाव बी मिळाला आणि पिकली बी मला चांगली.
वादं वगैरे चांगले होते, साईज वगैरे वादे.
हो, वादो वगैरे के बी मसंग आलं, काही जीव टेन्शन नाही झालं. फक्त शेतकऱ्यांना प्रत्येक भावाला एक विनंती, प्रत्येकने टाका. जे आपण दुकान
म्हणजे तुम्ही गॅरंटीने सांगू शकता की बिना रासायनिकचं 100% येऊ शकतं बा.
येऊ शकतो, येऊ शकतो. जे लोक गाडं भरीन आई गाड्या भरी मटेरियल तर ते त्याच्या म्हणजे काम नाही आपल्याला.
म्हणजे तुमचं आता समजा तुम्ही पपईला फवारणी करतात तर तेवढंच फक्त बाहेरचं रासायनिक वापरता का?
हो, बस बाहेरचे मग बट इकडे एक पुरवतो मला.
बाकी जमिनीतनं जेवढे बी सोडायचे फक्त हे सेंद्रिय, फक्त फक्त फवारणीसाठी तुम्ही हे कीटनाशक म्हणा किंवा अडींसाठी तेवढंच फवारणी,
बस सेंद्रिय खताचे आप बस बस बस, दुसरं लोकल तेच फवारणी आहे माझ्याजवळ, काहीच नाही, काहीच नाही.
बाकी काही नाही, मायक्रोन्युट्रिएंट काहीच नाही.
एक दाणा बी नाही, पप्पू बी देखील आहे.
म्हणजे मग हे सोडल्यानंतर तुम्हाला कसलीच कमतरता पिकामध्ये जाणवत नाही, सर्व अन्नद्रव्य बरोबर पुरवठा होऊन जातात.
नाही. हो, जिथलं झाडाला मजबूत बटतो तिथलं झाड बी बोलतो.
बरोबर.
हो, आता मला फक्त 15 दिवस सोडेल सोडायला याला. आता मी शुक्रवारा दिन सोडून याला.
बरोबर.
माको 8-8 दिवसानंतर दोन दोन तीन तीन नांदडा सोडू. पण देखा मग पपई तुम्ही नाको. माझी पपई फक्त 2.5 महिन्याची आहे.
बरं इकडं मित्रांनो, हे पाहू शकतात, अशा पद्धतीने हे jivamrut आपण टाक्यांमध्ये स्टोअर करू शकतो आणि त्यानंतर इथे बघू शकतात, मोटरच्या सहाय्याने आपण जेवढ्या क्षेत्रफळाला पाठवायचं आहे त्यानुसार आपण ते ठरलेल्या वेळेनुसार आपण देऊ शकतो. याला झाकून ठेवायला पाहिजे, नाही तसे किडे पडतात मध्ये.
नाही.
बरं, कर दे. बरं, आता तुम्ही याला सोडायची पद्धत कशी आहे?
ती नाही, याच्यावर नुकसान होतो.
नुकसान कसं काही होतं का याच्या सोडल्याने?
जसं पीक लावलं तसं याला नाही वापरायचं 1-1.5 महिना
म्हणजे पीक एक महिन्याचं जोपर्यंत होत नाही.
पिकाची जो जमीनवर जो घुसलेली मुयारी तो लोक याला वापरायचे नाही.
हां,
जर वापरलं समजून घ्या बाक पीक गेलं.
बरं, हां. मग तुमचं काही नुकसान झालं आहे का?
माझे नुकसान झालं होतं, मला माहिती नाही होतं, पण मी थोडा माहिती करानंतर मी त्याला बघ म्हणजे माझं टरबूज गेलं याला वापरानंतर.
हां. बरं.
याच्यामध्ये इथली गरमी आहे ते कोणता शेणखतामा नाही कोणत्यामा नाही.
दुसऱ्या याच्यात नाही बुवा. मग तुमचं कुठल्या पिकाचं नुकसान झालं होतं आणि कसं कसं समजलं तुम्हाला की नुकसान झालं म्हणून?
नुकसान झालं म्हणजे माझ्यावर 2 साटल्या राहून गेल्या होत्या.
कुठल्या पिकाच्या बाबतीत?
खरबूजच्या.
खरबूज?
हो हो, खरबूज लावला होता म्हणे.
खरबूज लावलं होतं का? बरं. हां.
त्याच्यापासून माझ्या 2 साटल्या राहिल्या. त्यानंतर मी त्या 2 साटल्याला मारलेलं नाही, याला अख्खा शेतात हो फवारणी केली.
म्हणजे ही तुम्ही फवारणी केली होती का? फवारणीमुळे जड आला का?
पुढे मजूरला आणता मागे मी ड्रीप करी.
बरं, मग ते आणि तुम्ही याच्यामध्ये पाणी वगैरे काही मिक्स केलं नव्हतं का? हां, अच्छा.
काही नाही, याला कोरं घेऊन गेलो मी पमामध्ये टाकलं, यांनी मारून टाकलं.
हां हां. म्हणजे याचा वापर प्लेन नाही करायला पाहिजे, याच्यामध्ये पाणी मिक्स करूनच त्याचा ड्रिपद्वारे किंवा ड्रिंचिंग तशी करायला पाहिजे.
नाही, प्लेन नाही, पाणी मिक्स करूनच करायचं याच्या. हो.
मग तुम्ही ते दोन ओळी राहिल्या होत्या फवारणी ड्रिंचिंग करायच्या, त्याच्यातलं जड आला नव्हता.
नाही, ते नाही.
बरं बरं. म्हणजे एवढं ती उष्णता असते त्याच्यामध्ये की याला
हो, याच्यामध्ये इथली गरमी आहे तर कोजामध्ये गरमी नाही येतात.
बरं, पाण्यात मिक्स करूनच याला द्यायला पाहिजे.
हो, याला द्यायला पाहिजे. मग नंतर पीक झालं तुमचं महिना 1.5 महिना, मग तुम्ही कोरं देऊ शकता त्याला.
मग आता मला सांगा, प्रत्येक ठिकाणी शेतकरी असं नवीन काही जेव्हा करतो तर लोक नाव ठेवतात, हे काय खरं आहे?
हो हो,
मग तुम्हाला असे काही अनुभव आले असतील, शेतकरी बोलत असतील कसं काय शक्य आहे असं म्हणून?
अनुभव बी आले. ज्या ज्या शेतकरी मला येडा म्हणायला, जेव्हा झोला टाकला ते बो काय शे हाय काय, हो शक्य नाही, खतावरच पीक बोलतोय, मटेरियल युरिया द्या, DAP आणा, म्हणजे काही जाण्याची गरज नाही.
हां. हम्म. शक्य नसेल बुवा, असं होऊ शकत नाही बुवा. हां. हम्म.
आता त्या देऊन दिले त्यासनी, ज्या माझी पप्पू बघायला येतात ते बो तुझी पप्पू खूप छान आहे.
हां हां हां. हम्म.
लोकांची पप्पू ते बरबाद झाली, एक एक दीड दीड लाखाची नुकसान झाली त्यांची.
हम्म. बरोबर, व्हायरस आणि याच्यामुळे म्हणजे लोकांना आता महत्त्व पटलंय तुमचं इथलं.
मला काही नुकसानची गरज नाही. हो, ते बो या जे सही आहे jivamrut झोला.
हम्म.
म्हणजे एक दुकानावर मटेरियल घ्यायला मला जायची गरज नाही. 7 वर्षापासून मी पाव तरी चाललो नाही.
आता मग तुमचं एवढा सेटअप तुम्हाला पुरेसा आहे का अजून वाढवायचं आहे?
नाही, भरपूर झालं मला.
एवढंच भरपूर झालं का? बरं. बाकी जमिनीमध्ये काय फरक दिसला? माती नरम जावणे वगैरे काय फरक दिसला का? गांडूळ
माती नरम आहे, जमीनला काही नाही, जमीनचे धातू आहे त्या बी व्यवस्थित हौद देतो धातू वाढल्यात, जमीन भुजभुजात राहते, काहीच टेन्शन नाही.
गांडूळ वगैरे वाढले का? बरं. म्हणजे एकंदरीत तुमचा रासायनिकचा खर्च नसल्यामुळे तुम्हाला नुकसान व्हायची शक्यताच नाही याच्यामध्ये.
नाही.
तुम्हाला खर्च फक्त इथं गुड आणायचा खर्च आहे मग तुम्हाला गुड.
गूळ, शेण आणि आई आपलं.
बर. मग आता शेणसाठी तुम्ही तुमचे गुरंढोरं पाळले आहेत का बाहेरून विकत आणतात?
नाही, बाहेर येऊन विकून आणतो मी तबेल्यावर ते.
अच्छा. बर. त्याच्यामुळे तुम्हाला काही गुरंढोरं पाळायची आवश्यकता पडली नाही.
नाही, काहीच नाही.
बरं शेतकरी मित्रांनो, मला वाटतं तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. आणि याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचं विचारायचं राहिलं आहे की याच्यामध्ये जे आपण शेणखत टाकतो जातो कुठं बुवा, ते आपण ते विचारू. आता तुम्ही जे वरती जे त्याच्यात तयार करता शेणखत, ते पूर्ण याच्यात सोडलं जातं का?
हो. हो, याच्या पूर्ण काहीच राहतो नाही, अख्खं सडवून देतो तो.
आणि मध्ये घाण वगैरे काही शिल्लक राहत नाही, पूर्ण हे होऊन जातं.
हो.
म्हणून याला बाहेर घाण काढायचं वाल नाहीच आहे जवळपास.
पाणी बी द्या का ना तुम्ही बघा ना.
बरोबर बरोबर. म्हणजे तुम्ही आता किती बी याच्यामध्ये शेणखत टाकत राहिले तरी ते पूर्ण सोडून जाणार डायरेक्ट.
हो, सोडून जाणार.
बरोबर. म्हणजे हा जो ट्यूब आहे याला मधून स्वच्छता करायची गरज पडत नाही, फक्त आपण कल्चर काढायचं आणि चा वापर करायचा फक्त.
हो, काहीच गरज नाही त्याला. बस, जिथलं आपल्याला लागलं तिथलं टाकायचं, तिथलं आपल्याला शेतीला सोडायचे, तिथलं द्यायचं.
बर
हो,
बरं. आता असं कुणी जर तुम्हाला इथं प्रत्यक्ष भेटायला आलं, तुम्ही माहिती देणार का त्याला प्रत्यक्ष बा?
मग देणार ना.
कारण की बऱ्याचदा कसं राहतं, व्हिडिओमध्ये लोकांचे समाधान होत नाही, प्रत्यक्ष बघितल्यावर त्यांना मग क्लिअर होऊन जातं बा, आणि त्यानिमित्ताने तुमचं पीक पण बघितलं जाईल.
हो, जो कोणले बी आण समजून घ्या, कोणी बी आणला हो झोला, त्याला नाही बी बसायची गॅरंटी होणार, आम्ही बसवून देणार त्याला.
बर. नाही, माहिती घेण्यासाठी कोणी आलं तुम्ही वेळ देणार ना त्याला? मग समजा तुमचा इथं मोबाईल नंबर सांगू शकता का तुम्ही?
हो, देणार ना.
समजा तुम्हाला माहिती कोणी विचारत असेल, तुम्ही त्यांना माहिती सांगणार का?
मग सांगणार ना.
मग तुमचा मित्रांनो, आपण त्यांच्याकडून त्यांचा नंबर घेऊ आणि खाली तुम्हाला नंबर दिसत असेल त्याच्यावर तुम्ही प्रत्यक्ष बोलून अधिक माहिती घेऊ शकता.
तू मोबाईल काढतो ना, मग नंबर देतो बा.
आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.